नमस्ते मित्रांनो, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला की सध्या सेवेत असणाऱ्या आणि ज्यांना प्रमोशन पाहिजे आहे किंवा प्रमोशन घेतलं आहे त्यांना टी ई टी परीक्षा कंपल्सरी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सध्या सेवेत असणारे जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी टी ई टी परीक्षा अ, सक्तीची केल्यामुळं शिक्षण क्षेत्रामध्ये थोडीशी खळबळ माजलेली आहे. परंतु मित्रांनो, हा निर्णय येऊन आज जवळजवळ वीस दिवस झाले तरीसुद्धा महाराष्ट्र शासनाच्या तर्फे कोणतंही नोटिफिकेशन याबद्दल जारी करण्यात आलेलं नाही. कारण सर्व त्या जजमेंटचा अभ्यास करूनच कोणत्या शिक्षकांना ही टी ई टी सक्तीची आहे, कारण त्या अ, कोर्टच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये सर्व शिक्षकांना टी ई टी कंपल्सरी करण्यात आले अशा प्रकारचं उल्लेख आहे. म्हणून अ, ह्या संदर्भात म, योग्य अ, माहिती तज्ज्ञांकडून, विधी तज्ज्ञांकडून अ, माहिती घेऊन त्या संदर्भात आपल्या महाराष्ट्र शासनाकडून नोटिफिकेशन जारी करण्यात येईल. सध्या टी ई टी परीक्षेचे फॉर्म सुटलेले आहेत. परीक्षा प पंचवीस नोव्हेंबर रोजी आहे. अं, तर अ, फॉर्म भरायचा का नाही या संदर्भात बऱ्याच शिक्षकांनी विचारणा केली. तर सध्या माझं वैयक्तिक मत आहे, शेवटी तुमचं तुमचं मत अ, वेगळं असू शकतं, परंतु माझ्या म, माहितीनुसार आपण जर सध्या सेवेत आहोत आणि आपण टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होता आपण ह्या सेवेत लागलेलो आहोत, म्हणजे दोन हजार तेराच्या अगोदर आपण किंवा दोन हजार दहाच्या अगोदर आपण सेवेत लागलेलो आहोत, तर आपल्याला त्यावेळी जी पात्रता होती ती पात्रता आपण फुलफिल करूनच ह्या सेवेमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळं सध्या तरी आपल्याला टी ई टीची गरज नाही. तशा पद्धतीचं कोणतेही आदेश आपल्याला आपल्या वरिष्ठांकडून, अं, म, शासनाकडून आपल्याला प्राप्त झालेले नाहीत. ज्यावेळेस तसे प्राप्त होतील त्यावेळेस त्याच्या पद्धतीचा निर्णय घेतला जाईल. पण सध्या देशभरामध्ये सर्वात ॲग्रेसिव्ह राज्य म्हणजे उत्तर प्रदेश. योगी सरकार सरकारने या संदर्भात सर्व शिक्षकांना आश्वस्त केलेलं आहे की कोणत्याही शिक्षकांची नोकरी जाणार नाही, कोणत्याही शिक्षकांना अ, या टी ई टी दिली नाही किंवा टी ई टी पास झाली नाही म्हणून त्यांना सेवेतून काढलं जाणार नाही, बडतर्फ केलं जाणार नाही, सक्तीने सेवानिवृत्त केलं जाणार नाही. अशा संदर्भातलं त्यांनी योगी सरकारने त्या- त्यावेळेस तिथल्या शिक्षकांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनी आर टी ॲक्ट दोन हजार नऊच्या नोटिफिकेशननुसार दोन हजार त्यावेळेस उत्तर प्रदेशमध्ये दोन हजार दहाला ही टी ई टी कंपल्सरी सक्तीची केली होती. त्याच्या अगोदरच्या सर्व शिक्षकांना अ, क- कशा पद्धतीने राहत दे दे- अ, देण्यात येईल किंवा त्याच्या अगोदरच्या शिक्षकांना कशी सवलत देत देता येईल या संदर्भात त्यांनी अभ्यास चालू केलेला आहे आणि पुनर्विचार विचार याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखलसुद्धा केली आहे. याच धर्तीवर उत्तर प्रदेशच्या धर्तीवर तामिळनाडू, उत्तराखंड, राजस्थान, झारखंड या सर्व अ, राज्य शासनांनी त्यांच्या त्यांच्या अ, राज्याची माहिती घेऊन किती शिक्षक या याच्यामध्ये येतात आणि त्या शिक्षकांना राहा अ, स- दिलासा देण्यासंदर्भात त्यांनी त्या संदर्भात कोर्टामध्ये पुनर्याचिका दाखल करण्याचे ठरवलं आहे किंवा तीन राज्यांनी तर पुनर्विचार याचिका दाखल केलेल्या आहेत, परंतु महाराष्ट्रात आणखी अशा पद्धतीचं कोणतेही झालेलं नाही. परंतु आपले महाराष्ट्र शासनातील सन्माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब हे सुद्धा या बाबतीत सकारात्मक आहेत की जास्तीत जास्त शिक्षकांना याच्यामधून दिलासा मिळाल मिळेल असाच आपण योग्य निर्णय घेऊ. कोणत्याही शिक्षकांवर याची म्हणजे सक्तीची सेवानिवृत्ती घेण्याची वेळ येणार नाही, अशा संदर्भात त्यांनी आपल्याला म्हणजे पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. शिक्षक संघटनांनी ज्यावेळेस त्यांची भेट घेतली त्यावेळेस त्यांना तसं त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. मित्रांनो, झारखंड सरकारने तर असा निर्णय घेतला की नवीन म्हणजे जे शिक्षक आहेत त्यांना टी ई टी द्यायची वाटते त्यांना द्यावी, तर त्यासाठी त्यांनी वर्षातून तीन वेळेस टी ई टी परीक्षा आयोजन करून दोन वर्षात सहा वेळेस टी ई टी परीक्षा चं आयोजन करण्यासंदर्भात त्यांनी महाराष्ट्र शासनाने त्यांनी त्या म्हणजे झारखंड शासनाने ठरवलेलं आहे. आणि मग त्या परीक्षेला जास्तीत जास्त सध्या कार्यरत असणारे शिक्षक बसून त्यांना उत्तीर्ण करायचं, म्हणजे त्यांनी दोन्ही प्रकारचे मार्ग अवलंबले आहेत. दोन्ही मार्गाचा उपयोग करून शिक्षकांना जास्तीत जास्त दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, म्हणजे पहिला मार्ग म्हणजे त्यांनी रिव्ह्यू पिटिशन दाखल केली. दो आर टी ॲक्ट दोन हजार नऊच्या अगोदर जे शिक्षक लागलेले आहेत, म्हणजे त्यांच्या राज्यात ज्यावेळेस टी ई टी कंपल्सरी केली, सक्तीची केली, त्याच्या अगोदर जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना त्यांच्यासाठी त्यांनी रिव्ह्यू पिटिशन दाखल केली. आणि समजा उद्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय जरी नाही बदलला तरी त्यानंतर त्यांनी जास्तीत जास्त शिक्षक या टी ई टी परीक्षेत इन्क्लूड होतील आणि त्यांना जास्तीत जास्त संधी मिळेल दोन वर्षामध्ये. त्या संदर्भात त्यांनी टी ई टी परीक्षेचं आयोजन करण्यासंदर्भात वर्षातून तीन वेळेस म्हणजे दोन वर्षात सहा वेळेस त्यांना टी ई टी देता येईल या संदर्भात त्यांनी नियोजन केलेलं आहे. असंच उपाय आपल्यासुद्धा राज्यामध्ये होणं गरजेचं आहे आणि त्या संदर्भात सर्व शिक्षक संघटना असतील, महाराष्ट्र शासन असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, ते याबाबत प्रयत्नशील आहेत आणि नक्कीच त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळेल. कारण या जो निकाल आहे आहे तो निकाल थोड्याशा वेगळ्या केसच्या माध्यमातून आल्यामुळं त्यांनीही सरसकट सगळ्यांना किंवा सर्व शिक्षकांचा असा उल्लेख केलेला आहे. म्हणजे क्लेरिफिकेशन त्यात आलेलं नाही की बाबा ही कोणत्या शिक्षकांना, असं क्लेरिफिकेशन नसल्यामुळं सगळा गोंधळ उडालेला आहे. पुनर्विचार याचिकेमध्ये नक्कीच सगळ्यांना जे जुने आहेत दोन हजार समजा महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेराच्या अगोदरचे शिक्षक त्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा किंवा आशा धरायला हरकत नाही. तरीसुद्धा आपण पुढच्या आपल्या वरिष्ठांच्या आदेशाची वाट पाहू. तुर्तास टी ई टी संदर्भात कुणीही टेन्शन घेण्याचं कारण नाही किंवा कुणीही घाबरून जाण्याचं कारण नाही. कारण बऱ्याच पेपरला आपण किंवा सोशल मीडिया अशा बातम्या वाचल्या की टी ई टीचा धसका घेऊन कुणी कुणाला हृदयविकाराचा झटका आला, कुणी आत्महत्या केली. मित्रांनो, असं कोणतंही विचार मनात न आणता आपल्याला नक्कीच दिलासा मिळेल ही अपेक्षा ठेवू. आणि जर आपल्याला वरिष्ठांचा आदेश आलाच की तर आपण नक्की त्या गोष्टींचा अभ्यास करून परीक्षा उत्तीर्ण होऊ किंवा सामूहिकरित्या त्याच्या विरोधात आपण रस्त्यावर उतरण्यासुद्धा तयारी नक्की ठेवू. धन्यवाद.